नमस्कार मंडळी, आज आपण सर्वात सोप्या पद्धतीने बनवत आहोत मेथीची भाजी. मेथीची भाजी म्हटलं की जरा दोन घास जास्तच जातात, म्हणून तर आजही उखाण्यातसुद्धा मेथीच्या भाजीचा उल्लेख हा नक्की केला जातो. तर आपण बघूया मेथीची भाजी. त्यासाठी मी 8-10 हिरव्या मिरच्या, 8-10 मी लसूण पाकळ्या घेतल्या मिक्सरमध्ये वाटून. गॅसवर मी कढई ठेवली, त्यात मी फोडणीसाठी तेल घातलं आहे आणि फोडणीसाठी आपण 2 बारीक कांदे चिरून घातलेले आहेत. कांदे तेलात चांगले परतून घेतल्यानंतर आपण त्यात हिरवी मिरची आणि लसण जे आपण वाटून घेतलं होतं ते त्या कढईमध्ये आपण घातले आहे. तेलामध्ये हे चांगलं परतून घेतल्यानंतर जी मेथीची भाजी मी धुवून घेतली होती ती मी लगेच त्या मिश्रणामध्ये घातली आहे कढईमध्ये. आणि ही भाजी मिरची, लसूण आणि कांद्यासोबत चांगली परतून घ्यायची आहे. भाजी परतून झाल्यावर भाजीला थोडंसं पाणी सुटतं आणि थोडंसं पाणी सुटल्यावर आपण लगेच ह्यामध्ये चवीनुसार मीठ घालत आहोत. अशा प्रकारे मेथीची साधी आणि सोप्या पद्धतीने केलेली भाजी खाण्यासाठी अगदी चवदार आणि मेथीची भाजी आवडणाऱ्यांना तर हे खूप छान अशी मेजवानीच आहे. त्यानंतर लगेचच मी 2 टोमॅटो बारीक चिरून ह्या भाजीमध्ये घातले आहेत. तुम्ही बघू शकता, टोमॅटो घातल्यानंतर मी भाजी 2 मिनटं झाकून वाफ येण्यासाठी ठेवून दिली आणि लगेचच 2 मिनटात आपण बघत आहात की मेथीची भाजी टोमॅटो छान एकजीव शिजून तयार झालेले आहेत. तर अशा पद्धतीने मेथीची भाजी नक्कीच करून पहा आणि आवडल्यास माझ्या चॅनलला अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.